संतोष जेवढे आदर्श घालू पाहतो ते सगळे आदर्श मोडायला वीणा कारणीभूत आहे.
मग बिग बॉसमध्ये मी त्याला पाहिलं होतं. सो मला असं झालं की अच्छा, याच्यासोबत काम करायचं आहे. तर मी एक थोडीशी अशी होती की हां, मला शिकायला पाहिजे याच्याकडनं काहीतरी.
<laughs>
खरं तर मी सुखात आहे असं म्हणेन. बिचाऱ्या कैलाशवर खूप ओझं पडलंय.
बघ आता बोलली हा ही बिचारा कैलास.
<laughs>
जसा संतोष आहे.
तसा निखिल नाहीये.
तसं निखिल आहे. मला वाटतंय तसंच असेल निखिल, थोडं प्रमाणात कमी असेल.
बघितलं? आणि काही काही बाबतीत संतोष चे कॅरेक्टरिस्टिक्स ती असं म्हणते, हे तुम्ही संतोष सारखं वागता वगैरे. त्यामुळे मला तिच्यासमोर काही गोष्टी बोलताना वागताना जरा जपून बोलावं लागतं म्हणून. एका लग्नात गेलो होतो, तिथे काही बायकांनी मला ओळखलं. मग ते म्हणाले, हो इतक्या पैशांचं काय करणार तुम्ही, असं त्यांनी विचारल्यावर मी त्यांना म्हटलं,
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम laxmi niwas या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि संतोष आणि वीणा माझ्यासोबत आहे. कसे आहात?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
एकदम छान. पण खूप मला असं वाटतं जेव्हापासून मालिका सुरू झाली तेव्हापासून ठरवलेलं की संतोष वीणाचा एक इंटरव्ह्यू करावा आणि तो आज फायनली पूर्ण होतोय. सो
पहिला इंटरव्ह्यू संतोष आणि वीणाचा एकत्र, इट्स मज्जावर.
इट्स मज्जावर.
येस. पण आता मालिकेत आम्ही बघतोय की सगळेजण घरी आले, तर मला वीणाला विचार, वीणा, नवऱ्याचा खर्च वाढलाय?
खूप खर्च वाढलाय आणि त्याला इतकं जीवावर येते आता ते सगळं करणं, त्यामुळे त्याची सतत चिडचिड होत असते.
खर्च
त्याने घराला हॉटेलचं स्वरूप आणून दिलंय.
हॉटेलचं स्वरूप नाहीये ते, ते एक बजेटमध्ये कसं असायला पाहिजे ते संतोष एक आदर्श घालून देतोय सगळ्यांना.
ओके.
पण तसं होत नाही ना, पाहुणे अचानक येतात.
म्हणजे संतोष जेवढे आदर्श घालू पाहतो ते सगळे आदर्श मोडायला वीणा कारणीभूत आहे.
वीणा मोडूच पाहते ते.
मोडूच पाहते.
<laughs> घरात 5 रुपयाला पापड कोण देतं का?
7.
7 रुपयाला.
हा
अयो, त्यातही 2 रुपये वाढूनच. <laughs> तुपाची धार पाहिजे असेल तर 50 रुपये असं घरात सांगतो हा सगळ्यांना.
हा,
असं थोडी नव्हतं घरात. मग
ते आता करावं लागतं जरा बजेटमध्ये आणायचं सगळ्या खर्च. किती केवढं मोठं घर आहे मग.
खऱ्या आयुष्यात खरंच कोणी असं असेल तर प्लीज असं करू नका, असं होत नसतं. <laughs>
पण मला आता हेच विचारायचं की जेव्हा ही जोडी आली होती आणि तेव्हा कळालं की तुझा नवरा असा असेल, तेव्हा आत्ता तर एक सवय झाली असेल किंवा आता ते सगळं सिक्वेन्सनुसार ठरतच असेल, पण हे किती एन्जॉय केलं सुरुवातीत?
नाही, मला सुरुवातीला माहितीच नव्हतं की या सिरियलमध्ये कोण कोण आहेत, कारण की खूप आधी एक लुक टेस्ट झाली, नंतर 2-2.5 महिने गॅप झाला. मी आहे की नाही हेच मला <laughs> माहिती नव्हतं. पण आपलं फोटोशूट झालं तेव्हा मला क्लिअर झालं की हां अच्छा, निखिलला मी खूप आधी पाहिलं होतं. अक्षरच्या सिरियलमध्ये तो होता, छोटी मालकीणमध्ये, त्यात तो होता.
हो, छोटी मालकीण.
नंतर मग बिग बॉसमध्ये मी त्याला पाहिलं होतं. सो मला असं झालं की अच्छा, याच्यासोबत काम करायचं आहे. तर मी एक थोडीशी अशी होती की हां, मला शिकायला पाहिजे याच्याकडनं काहीतरी. <laughs> खूप सिनियर ॲक्टर होता माझ्यासाठी तेव्हा तो.
<laughs> ओ my God.
तसं सिनियरच वाटत होतास, आता कलिग वाटत.
येस.
चला, हे जरा बरं वाटलं, कलीग वाटतो हे ऐकून.
नाही, तेव्हा खरंच असं वाटलं होतं की तू खूप काम केलेलं आहेस आणि मी आपलं 2-3 serial करून आली आहे. सो याला अनुभव जास्ती आहेच माझ्यापेक्षा.
पण वीणा आणि संतोष ह्या जोडीकडे तू प्रेक्षक म्हणून पाहतोस तेव्हा तुला कसं वाटतंय?
मला तर ही जोडी फार आवडते. म्हणजे जे जे नवरा बायको हे बघत असतील ते रिलेट करू शकतील. संतोषचा स्वभाव नाही, पण या दोघांचं जे एकमेकांशी वागणं बोलणं आहे ना, की नवऱ्याने एक म्हटलं की बायकोने त्याच्यावर बी म्हणून ते कसं बी करेक्ट आहे हे ती जी काय समजावून सांगते किंवा ते समजावून सांगण्यापेक्षा ती वागतेच डायरेक्ट, ती काही समजावून सांगण्याच्या फंदातच पडत नाही. सो आणि मग त्या नवऱ्याचं कसं होतं की अगं मी सांगतोय ते कोणी फॉलो करतच नाहीये. तर ती जी गोची होते नवऱ्याची ते प्रेझेंट करायला खूप मजा येते.
येस.
मला नोकझोक आवडते आमच्यामधली. म्हणजे तो मला ओरडतो, त्यावर मी त्याला कधी कधी ओरडते, संधी मिळाली की समजून घेते त्याला.
हा, म्हणजे संतोष वीणाला एकट्यात काय काय बोलतो आणि वीणा त्याचं उट्ट सगळ्यांसमोर काढतो.
करेक्ट. समोर काढणे. तुम्ही असं ठेवत नाही काही, लगेच देऊन टाकते परत.
ठेवत ठेवत नाही.
मी खरी
त्यामुळे मला कैलाश कसा बिचारा सर्व्हाइव्ह करत असेल याची एक कल्पना येते.
त्याला हे माझं म्हणणं इतकं पटलेलं आहे, कारण मी घरी अशीच आहे, ठेवत काहीच नाही, लगेच देऊन टाकते <laughs> आणि सूत समेत.
पण मला एक सांग, ही तारांबळ सध्या कशी सुरू आहे? कारण घरात लहान मुलगी, इथे एवढं शूट म्हणजे महामालिका असल्यामुळे एक एक तासाचे भाग, त्याचं हेक्टिकवालं शूट, सगळी ही तारांबळ आहे ती कशी आता सध्या सुरू आहे?
खरं तर मी सुखात आहे असं म्हणेन. बिचाऱ्या कैलाशवर खूप ओझं पडलंय.
बघ आता बोलली हा ही बिचारा कैलाश.
<laughs> बिचारा असं नाही, खरं तर तो त्याला आवडत नाही असं बिचारा वगैरे म्हटलेलं. ती 6 वाजेपर्यंत डे केअरला असते. फक्त 6 वाजेपर्यंत त्याला फ्रीडम आहे. 6 नंतर मग त्याला जरा सुरुवात होते आणि शाळेत पाठवणं वगैरे त्याच्याकडेच आहे सगळं. फिल्मचं शूट थोडंसं ॲडजस्ट होतं किंवा मध्येच असतं कधीतरी. सो सगळा भार त्याच्यावर पडलाय आपसूक. म्हणजे मावशी जरी असतील प्रत्येक कामाला तरी खूप गोष्टी असतात जे स्वतःहून कराव्याच लागतात मुलांच्या बाबतीत. सो ते सगळं तो करतोय, त्याच्यामुळे मी इथे सुखातच आहे असं म्हणायला पाहिजे. मी फक्त शूट करतेय.
आणि फक्त एवढंच नाहीये, ती शूटला यायच्या आधी घरातलं याराचं सगळं आवरून मग शूटला येते आणि इथून गेल्यानंतर पण जेवढा जास्तीत जास्त वेळ तिला देता येईल तेवढा देते ती.
हां, तेवढं आहे खरंच.
यारामुळे खूप छान छान जेवण पण ती घेऊन येते, कारण तिला सकाळी डबा द्यावा लागतो. सो ते एक वेगवेगळे पदार्थ आम्हाला यारामुळे खायला मिळतात.
Yes, thank you, thank you.
पण यारा जेव्हा मालिका बघते किंवा फोनवर किंवा अशी पाहत असेल तेव्हा तिचे रिॲक्शन्स काय असतात?
हं. तिचे रिएक्शन एकच. आता सगळ्यांची ओळख झाली आहे ना. आधी ती इथे यायची नाही. आता ओळखते त्यामुळे हा जयंत आहे, हा निखिल काका आहे. मग नावांची जमलिंग तिची होत असते. आणि आई आली, आईची सीरियल आली, तू वेणी घातलीस, तू आता वीणाच झालीस, असं काय काय कमेंट करत असते ती.
<chuckles>
आता तिला कळतं व्यवस्थित.
तेच पण ती सेटवर आल्यावर तिच्यासोबत गट्टी जमली कशी?
अरे मस्त गट्टी. म्हणजे एकतर ती लाजते खूप.
हं.
ती आली की म्हणजे फोनवर लांब असेल तेव्हा निखिल काकाला हे दाखव, निखिल काकाला ते दाखव, असं सगळं असतं.
हां.
पण निखिल काका समोर आला की मग ती लाजते, मग ती लपते कुठेतरी.
येणारच नाही 5 मिनिटं. हं.
मग तिला तिच्याबरोबर जरा त्या पद्धतीला जसं हवं तशा पद्धतीने खेळलं की जरा बरं वाटतं.
हं.
पहिल्या पहिल्यांदा आली तेव्हा फारच अशी
क्रँकी होती ती की हां.
क्रँकी होती, रडायची. एक आम्हाला शूट एका सीनला शूट पण करू दिलं नव्हतं तिने बिचारीने.
हं.
पण हळूहळू जरा येत म्हणजे 3-4 वेळा आल्यानंतर थोडी रुळली आहे.
हं. आणि सगळ्यांनी गिफ्ट्स पण भरपूर दिलेत ना आता.
हां, आता
हो.
हां, बर्थडे झाला, बर्थडे व्यतिरिक्तही खूप गिफ्ट्स मिळतात, चॉकलेट्स मिळतात.
बर्थडे पण झाला तिचा.
सो आता गट्टी
हा.
इथे आल्यानंतर जरा वरद, आनंदी यांच्याबरोबर खेळायला
जमली सगळ्यांची. हो, आनंद.
हो.
मिळतं. आणि अजून तसे शाळेमध्ये अशी काय प्रौढी मार हे करत नसेल ती, की तिला अजून तसं काही कळत नाहीये.
हां. नाही, नाहीच. कळत नाही.
पण मजा आहे.
मजा.
पण आता मला विचारायचं, निखिल जेव्हा बायको ही सिरियल बघते तेव्हा संतोष कॅरेक्टर बद्दल काय कॉम्प्लिमेंट देतो तुला?
<laughs>
कारण जसा संतोष आहे
तसा निखिल
तसं निखिल आहे.
निखिल,
नाहीये.
मला वाटतंय तसंच असेल निखिल. थोडं प्रमाणात कमी असेल.
बघितलं? एवढं मी कॅरेक्टरसाठी एवढं काम करतो त्याचं काय नाही. निखिल तसा असेल म्हणे.
अरे आतून येतंय सगळं असं, आतून बाहेर येतंय.
नाही, नाही, नाही अगं.
पण बायको काय कॉम्प्लिमेंट देते तेव्हा?
बायको ॲक्चुअली एकतर ती या फील्डमधली नसल्यामुळे तिला याची काहीच कल्पना नव्हती शूटिंग कसं असतं वगैरे.
हं.
<chuckles> बिचारी.
<chuckles>
<chuckles> पण माझं काम बघून, माझं काम तर तिला आवडतं.
हो.
म्हणते ते छान होतंय. आणि काही काही बाबतीत संतोष चे कॅरेक्टरिस्टिक्स ती असं म्हणते, हे तुम्ही संतोषसारखं वागता वगैरे. त्यामुळे मला तिच्यासमोर काही गोष्टी बोलताना वागताना जरा जपून बोलावं लागतं म्हणून.
हो, पण असं होतं की कधी असं प्रतिक्रिया येते किंवा असं कोणी रस्त्यात भेटलं आणि बोलतं की किती कंजूस, अजून किती कंजूसपणा करणार, असं काय झालंय कधी?
झालं होतं. मध्ये ते पैशांचा सिक्वेन्स होता ना, मी पैसे साठवत होतो.
हं.
तेव्हा मी एका लग्नात गेलो होतो. तिथे काही बायकांनी मला ओळखलं. मग ते म्हणाले, "अहो, इतक्या पैशांचं काय करणार तुम्ही?" असं त्यांनी विचारल्यावर मी त्यांना म्हटलं, "भरपूर काय काय करणार आहे.
<chuckles>
तुम्ही जेवढे साठवले ते पण द्या."
<laughs>
मग म्हणाले, "नाही नको, जाऊ दे." मग असं लांब गेले आता.
हो, पण आता ही मालिका बघितली ना की प्रत्येक घरात घडणाऱ्या म्हणजे आपण बोलतो की सासरकडचे असतील किंवा माहेरकडचे असतील, मला हे विचारेल की जेव्हा तू ही मालिका करतेस तेव्हा तुला किती रिलेट करते ह्या सगळ्या गोष्टी?
खरं तर एवढा काळ मला घालवता नाही आला त्यांच्याबरोबर, कारण की त्या खूप लवकर गेल्या आणि तसं आमचं नातंच नव्हतं सासू सुनेचं. म्हणजे मी कैलासच्या, मला आठवतं प्रीमियरला वन पीस घालून गेले होते आणि त्या लुगड्यातल्या आहेत होत्या म्हणजे, आणि मोठं कुंकू लुगडं. सो मला एक सुरुवातीला असं, तेव्हा आमचं लग्नही झालेलं नव्हतं, पण त्यांना माहिती होतं की हे लग्न करणार आहेत. सो मला एक ऑकवर्डनेस होता आणि असं झालं मला की मी घालू की नको, पण त्या स्वतःच मला म्हणाल्या की तू घाल वन पीस, तू चांगली दिसतेस वगैरे. सो तसं मी नंतर मग गावी पण कॅरी केलं की त्या मला म्हणाल्या की तू जशी आहेस तशीच राहा. सो ती तशा सासूचा एक आदर्श मी पाहिल्यामुळे, त्यांना आदर्श मानल्यामुळे मला हे कॅरेक्टर करणं थोडं सोपं जातं, कारण त्या तशा सून होत्या जशी वीणा आहे की सगळ्यांचं बघणं, उठणं बसणं, आदरातिथ्य करणं, कुणाला हवं नको ते बघणं, आणि एकदम त्या रोल मॉडेलच होत्या, म्हणजे सून म्हणूनही आणि सासू म्हणूनही. सो वीणामध्ये मी सासूंना बघते कधी कधी.
अरे वा.
खूप छान.
म्हणजे मला हल्लीच मीनाक्षीने सांगितलेलं एक तिचं लहानपणीचं, तिची आई कशी वागायची तिच्याशी आणि तिच्या बहिणींशी, तर ते आत्ता आठवलं की तिने सांगितलं होतं की तिची आई खूप स्ट्रिक्ट आहे आणि खूप म्हणजे चार, किती बहिणी आहेत? 5 बहिणी आहेत.
5 बहिणी आहेत.
त्या पाचही बहिणींना तिने स्ट्रिक्टली वागवलं होतं. तर आणि त्या पाचही बहिणींचं जे लग्न झाल्यानंतरचा जो संसार आहे तो सुखाचा आहे, असं ह्या मुलींचं म्हणणं की आम्हाला खरं तर सासूरवास आमच्या माहेरी होता, सासरी गेल्यानंतर तेवढा सासूरवास नाही.
हा. <laughs> हो, हो, हो. खरंच, खरंच.
हे आत्ता <laughs>
माझ्या आईलाही पटेल हे, ती जर हे बघेल तर. तिला माहिती ती काय वागली आमच्यासोबत, आणि तिला हेही माहिती की आमच्या सगळ्यांच्या सासवा कशा आहेत. सो ती म्हणाली की ठीकच आहे ना, माझं नाव निघतच आहे ना.
हो.
ती त्यालाही ते स्वतःच कोटिंग करूनच घेते की मी जे शिकवलंय ते बरोबर चाललेलं आहे.
<chuckles> त्यांच्या शिकवण्यामुळे या एवढ्या शिस्तीच्या आहेत.
ऍक्च्युली आहेच आहे क्रेडिट, पण थोडी क्रूरच होती माझी आई.
हो.
<laughs> लहानपणावर आमच्या खूप घाला घातलाय तिने, बट it's okay.
<laughs>
हो, पण आता बघतो की हे तुम्ही एकत्र राहता, एकत्र एवढं शूट करताय सध्या. आता मी एक सीन बघितला की सगळे घरी आल्यावर तुमच्या बायकांचं जे सगळं संभाषण चालू होतं, असे सगळे जेव्हा शूट असतात किंवा सीन असतात की सगळेजण एकाच घरात असतात, तेव्हा किती कल्ला करतात आणि तेव्हाचं वातावरण त्या घरातलं कसं असतं?
तेच असावं शूट असंच वाटतं मला, कारण की मेकअप रूम मध्येही तेवढीच धमाल असते, इकडे जरा स्पेस आहे तिकडेही तेवढीच धमाल असते.
हो, म्हणजे
चहा पिताना, नाश्ता करताना, जेवताना आम्ही सगळे एकत्र असतो. सेटवर पण आमचं खाकाखिकी सुरूच असतं. सीनला डिस्टर्ब होतं एवढं आम्ही हसत असतो, बोलत असतो. सर सारखे कट कट कट, आत्ता तू पाहिलंच असशील, अशीच सगळी धमाल असते. उलट ज्या दिवशी शूट नसेल सगळ्यांचं त्या दिवशी आम्हाला बोर होतं खूप शूट सीन करताना.
आमचं फॅमिली असं म्हणायचं झालं तर आम्ही जास्तीत जास्त वेळ इथेच एकमेकांसोबत स्पेंड करतो.
हो.
सो ही आमची खूप कोअर फॅमिली आहे. म्हणजे जसं ती जशी आम्ही ऑफ स्क्रीन आहोत त्यामुळे ती ऑन स्क्रीन खूप छान जुळून आल्यासारखं दिसतं.
ऍक्च्युली हो, खरंय.
पण आता वीणा आणि संतोष यांना एक प्रश्न विचारेल की वीणाला विचारलं तर संतोषने एक सवय बदलावी आणि संतोषला विचारलं की वीणाने एक सवय बदलली पाहिजे, तर अशा कोणत्या सवयी?
बॉन्ड आपोआप दिसतो.
वीणाने संतोषची कुठलीही सवय बदलू नये
<laughs> वा वा वा, स्मार्ट आन्सर.
आणि <laughs> संतोषने जर वीणाची सवय बदलायची झाली तर नवरा जे काय सांगतोय त्याच्यावर व्यवस्थित सखोल विचार करून नवरा आपला बरोबर आहे हे सगळ्यांसमोर तिने मांडलं पाहिजे.
<laughs>
ती जे नवऱ्याला खोडून काढते ना तसं नाही केलं पाहिजे.
ती का खोडते? तीच सवय बदलली पाहिजे खरं तर यांनी. जी काय काटकसर आहे ना तुम्ही लावलेली, ती जरा बाजूला ठेवून माणसाप्रमाणे वागणूक द्या सगळ्यांना घरातल्यांना.
जनरली बायका काटकसरी असतात, बायकांना तर काटकसर आवडली पाहिजे.
आवडली पाहिजे, पण तुमची जरा अतिच आहे, म्हणजे जीव घेणी काटकसर आहे, तेवढी नका करू. बाकी मग काय, मी सगळं ऐकतेच आहे तुमचं, बस एवढंच.
वा. पण आता या मालिकेत खूप मोठे ट्विस्ट अँड टर्न्स आम्हाला पाहायला मिळतात. आम्ही एका प्रोमोमध्ये तर पाहिलं की हर्षदाताईंचा पूर्ण लुकच बदलला आहे, श्रीनिवास यांचा लुकच बदलला आहे. सो आत्ता या मालिकेत थोडं पुढे काय घडेल, सो याबद्दल हिंट द्यावी आणि प्रेक्षकांना जाता जाता काय सांगायला आवडेल?
<clears throat> आतापर्यंत lakshmi niwas या मालिकेमधले जे लक्ष्मी आणि निवास आहेत हे आदर्श आईबाबा आपल्या समोर आले आहेत आणि ते आहेतही.
Yes.
म्हणजे ते भूमिका साकारणारे दोन्ही कलाकार हर्षदाताई आणि तुषारदादा हे दोघंही मुळात तसे आहेत आमच्याबरोबर अदरवाईज हे करताना. तर त्यांच्या मुलांना शिस्त लावण्यासाठी आणि वठणीवर आणण्यासाठी, कारण कुठलेही आईबाप आपल्या मुलाचं वाईट कधीच चिंतत नाही. म्हणजे कुठलेही सल्ला घ्यायचा असेल, आपण कुठल्याही प्रॉब्लेममध्ये अडकलो तर कधीही आपण आईवडिलांना विचारलं ना तर ते नेहमी आपल्याला चांगलाच सल्ला देतात, कारण ते कधीच आपल्या मुलांचं वाईट नाही चिंतत. तर त्यांना वठणीवर आणण्यासाठी म्हणून आईवडील जे जे प्रत्येक वयात जे काही करू शकतात ते कसं करतील, ते कशा प्रकारे करतील, असे काही ट्विस्ट अँड टर्न्स पुढे येत आहेत. आता ते कसे येत आहेत ते आपल्याला जसे जसे एपिसोड्स आणि गोष्ट पुढे जाईल तसे कळतील.
थोडक्यात काय आहे, माझ्या सासूसारखी आत्ता माझी लक्ष्मी आई, लक्ष्मी सासू आहे. माझ्या आईसारखी होणार आहे आता लक्ष्मी खरं तर, मुलांना वठणीवर आणण्यासाठी.
हा. <laughs>
तो इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे. माझ्या आईला खूप आवडेल हा ट्विस्ट. <laughs> सो बघत राहा, खूप चांगला ट्विस्ट आहे हा.
So thank you so much.
Yes.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.